हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छानच असाल. तर आज नवीन एक व्हिडिओ मी घेऊन आले आहे की घरामधला, माझ्या फ्रीजमधला. तर फ्रीजमधला म्हणजेच मी फ्री फ्रीज आज साफसफाईला काढलेला आहे. तर मी फ्रीज पंधरा दिवसांनीच ला साफ करते, आठ दिवसांनी करत नाही, कारण की खूप म्हणजे टाईमच नसतो आणि पंधरा दिवसांनी हा फ्रीज साफ केला जातो. तर त्याच्या आधी मी फ्रीज बंद करून सगळं साहित्य बाहेर काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छोटे छोटे डाग पडलेले आहेत. नाही म्हटलं तर आपण किती पण त्याला क्लीन केला ना फ्रीज, म्हणजे क्लीन ठेवला तर ते छोटे ने छोटे डाग पडतच असतात. तर प्रत्येक घरची ही गोष्ट, घरच्या गोष्टी आहेतच, प्रत्येक घरामध्ये हे होतंच, त्यामुळे ते डाग वगैरे इग्नोरच करा. आणि आता मी काय करते आहे, पाण्यामध्ये ना लिक्विड टाकलेलं आहे, जे आपलं भांड्याचं साबणाचं लिक्विड असतं ते टाकलेलं आहे आणि ते क्लीन करून घेते पहिले आणि नंतर मग साफ म्हणजे हे करते, फ्रीज क्लीन करते. तर अशा प्रकारे मी पूर्ण सगळे ते जे पण ऑर्गनायझर ते जे असतील ते काढून ते साफ करायला घेतलेले आहे. तर अशा प्रकारे माझं आता क्लीन झालं. ते सुकेपर्यंत आपण फ्रीजकडे लक्ष होतं, लक्ष होतं म्हणजे साफ करते. आता मी बाउलमध्ये ना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि आपलं डिशवॉशरचं लिक्विड असतं ते टाकायचं आणि थोडंसं एरियल पावडर टाकायची. इनफ, बस इतकंच होतं. आणि थोडंसं आपल्याला लिंबू पिळायचं असेल तर पिळू शकता, ते मी पण घेतलेलं आहे. आणि जुने आपले जे पण ब्रश असतात ते मी यूज करते, कारण की जे पण फटी असतात ना बारीक सारीक, त्याच्यातनं त्या ह्याचा उपयोग जास्त होतो आपल्या जुन्या ब्रशचा. तर मी प्रत्येक वेळी असंच करते. जसं की तुम्ही दरवाजाच्या इथे बघा छोटी फट असते, तिथे रब्बर असतो, तर त्या रब्बरच्या इथे खूप अशी घाण अडकलेली असते. तर त्यासाठी ते करण्यासाठी पण खूप उपयोगी पडतो ब्रश. म्हणून मी खूप असे ब्रश साठवते, जे पण जुने आहेत ते खूप असे म्हणजे खिडक्यांचे ज्या फटी असतात किंवा छोटी जिथे जागा असेल जिथे आपला हात पोचत नसेल किंवा आपलं जात नसेल किंवा आपल्याला जे पण आपण क्लीन करायला घेतो ते जात नसेल, तर तुम्ही काय करायचं आहे, जुने ब्रश टाकून द्यायचे नाहीत, तर त्याचा उपयोग अशा प्रकारे करता येतो आपल्याला. तर प्रत्येक डिपार्टमेंट जे पण असेल ते मी आधी थोडंसं हलक्या हाताने आपलं जे काट्या असतो भांडे घासायचं त्याच्याने किंवा स्पंजने तुम्ही क्लीन करून घ्या आणि थोडंसं भिजत ठेवायचं आहे, लगेच तुम्ही असं पुसून बिसून काढायचं नाही. तर मी अशा प्रकारे थोडं नंतर थोड्या वेळाने असंच ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यावरचे डाग ते मुरतील त्या पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे करायचं आहे.
तर अशा प्रकारे पूर्ण फ्रीज मी स्पंजने आतून हे केलेलं आहे आणि बाहेरून देखील तसंच करायचं आहे. तर माझ्याकडे ओला एक कपडा होता, तर त्याच्याने मी सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि नंतर परत थोड्या वेळाने सुक्या कपड्याने पण आपल्याला पुसून घ्यायचं आहे, म्हणजे ते साबणाचे काही असेल ते डाग राहणार नाही. तर त्याच प्रकारे मी सुका कपड्याने घेते. आणि तुम्हाला वाटेल की वरचा भाग मी केला की नाही, पण वरचा भाग पण मी क्लीन केलेला आहे, जो की वर आपण कवर टाक टाकतो. तर माझ्या नेहमी फ्रीजवर एक कवर असतो त्याच्या, जे की आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असतातच वेगवेगळ्या प्रकारचे, की त्याला पॉकेट पण असतं, काही कवर असतात नुसते वरतीच असतात, काही काहींना पॉकेट पण असतं. तर अशा प्रकारे मी सगळं क्लीन करून घेते आणि खूप छान वाटतं. जेव्हा पण फ्रीज क्लीन होतं तेव्हा खूप छान वाटतं, दोन तीन दिवस एकदम मस्त वाटतं. नंतर नंतर आपली घाई गडबड, आपलं रुटीन याच्यामध्ये आपण सगळं नीट लावण्यात विसरून जातो. तर माझा थोडा मिसही होतो नंतर, पण मी तेवढे लक्ष पण देते की जेव्हा जेव्हा पण आपण जेवणाची भांडी ठेवतो, छोटी छोटी वाट्यात जेवण काढतो किंवा ते सांडेल किंवा जरी पण डाळ उरली असेल आणि ती डाळ पूर्ण वाटीभर अशी म्हणजे मोठ्या वाटीतच काढायची की जेणेकरून ती डाळ तिथे सांडली नाही पाहिजे. तर अशी खूप मी काळजी घेत असते, पण होतंच आता <laughs> आपल्याकडनं पण चुका होतातच, कारण की आपण माणूस आहोत. आणि अशा प्रकारे माझं क्लीन झालेलं आहे आणि खूप छान वाटतं. तर तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण हे फ्रीज क्लीन केल्यानंतर त्याला थोडंसं उरबट वगैरे वास येतो, तर त्याच्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे, ती तुम्हाला पुढे कळेलच मी कशाप्रकारे ती आयडिया करणार आहे. तर हे जे पण ऑर्गनायझर आहे ते मी आता लावून घेणार आहे पटापट.
तर माझा फ्रीज छान असा क्लीन झालेला आहे आणि फ्रीजला छान असा सुगंध येण्यासाठी मी थोडी अगरबत्ती ठेवत आहे चाफ्याची आणि हे ऑप्शनल आहे, कारण की हे मला हा आवडत होतं म्हणून मी ठेवलं आणि छान वाटतं. काही कोळसा ठेवतात किंवा काहीतरी हे ठेवतात फ्रीजमध्ये, तर मी अगरबत्ती ठेवते. आणि हा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट नक्की करा. अजून कोणता व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल तर कमेंट करून नक्की स मला सांगा आणि बेल आयकॉन क्लिक करा. बाय.